नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रोस्पति मन्यतानि स्मरण नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणि विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवत मे सदा. श्रीमन्महागणपती देवताभ्यो नमः. ग्रंथराज तोंडओळख प्रकरण ६वे परमेश्वरी कृपेची आवश्यकता, पान क्रमांक 53. प्रत्येकजण आपला प्रपंच सुखाचा व्हावा म्हणून झटतो, त्यानिमित्त तो कष्टही करतो. आपले कर्तव्य आपण करीत असता नाना प्रकारच्या अडचणी आणि संकटे येतात, त्यांना तोंड देऊन आपण पुढे जात असतो वा पुढे जाण्याचा प्रयत्न करीत असतो. अशा संकट वा अडचणीच्या वेळी आपणास पुढे जाता यावे म्हणून आपण परमेश्वराची उपासना करणे आणि तद्वारा त्याने कृपा करावी अशी अपेक्षा करणे असे आवश्यक असते. यासाठी आपण रोज प्रार्थना करावी. शेतकरी आपल्या शेतात खपतो, शेते तयार करतो, पण वेळेवर पाऊस पडला नाही तर त्याचा उपयोग होत नाही, शेते पिकत नाहीत. वेळेवर पाऊस पडण्यासाठी परमेश्वराच्या कृपेची आवश्यकता असतेच आणि पुन्हा पाऊस पडून पिके आली तरी त्यावर रोग पडण्याची भीती असते, म्हणून तेव्हाही देवाच्या कृपेची आवश्यकता असते. तसेच वर्षभर एखाद्या विद्यार्थ्याने अभ्यास करून परीक्षा दिली तर हमखास पास होणे ही देवाच्या कृपेशिवाय शक्य नाही. या उलट नुसत्या देवाच्या दयेने अथवा महाराजांच्या आशीर्वादाने पास होऊ असे म्हणून वर्षभर मुळीच अभ्यास न करता ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय शिवराम. झालं.